बोला तुम्ही.
खड्डा मारला तर एवढा प्रेशर पाणी.
खड्ड्यात बी येत नाही ना?
खड्ड्यात बी येत नाही.
आलं नाही ना पाणी?
नमस्कार, आम्ही सोनी नगरमधील रहिवासी आहोत. इथे पाण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे आणि दोन हजार सतरापासून आम्ही महापालिकेमध्ये वारंवार अ, तक्रार केलेली आहे, तरीसुद्धा पाणी व्यवस्थित येत नाही. पहाटे दोन वाजता पाणी येतं, ते पाचपर्यंत जातं. एवढ्या तीन तासांमध्ये आमचं पाणी भरून होत नाही आणि ते आठ दिवस अ, पुरण्यासारखं पण नसतं आणि प्रेशर पण नसते. मोटर लावली तरी पण पाणी येत नाही. मग याचा पाठपुरावा तुम्ही करावा.
टॅक्स तर वर्षाचा घेते आणि त- पाणी आठवड्यातनं एक वेळा.
आणि पाणी नाही आहे म्हटल्यावर फोन केला तर फोन पण उचलत नाही.
उचलत नाही.
कोणाकोणाला फोन केले तुम्ही?
दिवाणजी, इपत, आयुक्तच्या दाराला तर सिद्धेश्वराचा अक्षता टाकाचं सोडून त्यांच्या दाराला जाऊन आलेला.
विपत साहेब काय म्हणतात?
इपत साहेब फोन उचलत नाही.
आणि चौबे साहेब?
चौबे पण उचलत नाही.
रिंग जाते, उचलत नाही.
मध्ये दिवाणजी येऊन गेले होते तेव्हा दोन वेळा चांगलं आलं पाणी, नंतर परत तीच परिस्थिती झाली.
त्याच्यानंतर
आयुक्त साहेबांवर
पाणी पाणी आणि गढूळ प्रेशर पण नसते पिण्याचं.
मेन आमचा मुद्दा आहे की प्रेशर कमी आहे आणि टाइम सांगतात बारा ते बारा आहे, परंतु दोन तासच पाणी येतं, ते पण प्रेशर नसतं.
हा, प्रेशर.
किती वर्षापासून आहे?
दोन हजार सतरा.
सतरा.